Headlines brought to you by Chitale Bandhu.
Operation Sindoor फक्त स्थगित, अजून थांबलेलं नाही. देशाला उद्देशून केलेल्या भाषणात मोदींची मोठी घोषणा. यापुढे पाकिस्तानच्या हालचालींवर भारत लक्ष ठेवणार असल्याचं केलं स्पष्ट. भारताच्या जोरदार हल्ल्यांमुळे बिथरलेल्या पाकिस्ताननं शस्त्रसंधीची याचना केली. मोदींकडून मोठी माहिती. दहशतवादाला पाठिंबा देणार नाही या अटींवरच शस्त्रसंधी केल्याचं स्पष्ट. यापुढे पाकिस्तानशी चर्चा फक्त दहशतवाद आणि पाकव्याप्त काश्मीरवरच, मोदींनी केलं स्पष्ट. एक दिवस दहशतवादच पाकिस्तानला संपवेल, दिला इशारा. दहशतवाद आणि चर्चा, दहशतवादावर आणि व्यापार एकत्र होऊ शकत नाही, मोदींनी पाकिस्तानला ठणकावलं. पाणी आणि रक्त सुद्धा एकत्र वाहू शकत नाहीत, पाकिस्तानला शेवटची वॉर्निंग. अण्वस्त्रांवरून ब्लॅकमेलिंग भारत सहन करणार नाही, मोदींनी पाकिस्तानला ठणकावलं. दहशतवाद आणि त्यांच्या आकांना एकाच नजरेतून पाहिलं जाईल, हेही केलं स्पष्ट. शस्त्रसंधीवर भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओमध्ये फोनवरून चर्चा. शस्त्रसंधीचं उल्लंघन करणाऱ्या पाकला भारताचा सवाल. शस्त्रसंधीचं उल्लंघन करणार नसल्याची पाकची ग्वाही. पाकिस्तानचा हल्ला होणार हे माहीत असल्यानं आम्ही आधीच तयारी केली होती. तिन्ही सैन्य दलांच्या पत्रकार परिषदेत माहिती. भारताच्या अभेद्य एअर डिफेन्स सिस्टीमला टक्कर देणं पाकसाठी अशक्य असल्याचं केलं स्पष्ट. शत्रू राष्ट्रांवर करडी नजर ठेवण्यासाठी भारत आणखी एक उपग्रह प्रक्षेपित करणार. अतिशय उच्च दर्जाची छायाचित्र टिपणारा उपग्रह अठरा मे रोजी अंतराळात सोडणार. उत्तर भारतातल्या बत्तीस विमानतळांवरून पुन्हा हवाई वाहतूक सुरू. भारत पाकिस्तान तणावानंतर बंद केले होते विमानतळ. श्रीनगर विमानतळ मात्र अजूनही बंदच. विशेष अधिवेशनाऐवजी दहा ते बारा लोकांना बोलवून ऑपरेशन सिंदूरची माहिती द्यावी, पवारांची भूमिका. तिसऱ्या देशाला मध्यस्थीची गरज नाही, अमेरिकेच्या प्रस्तावावर भाष्य. चीन अमेरिका व्यापार युद्धाला अखेर पूर्णविराम. दोन्ही देशांकडून व्यापार कराराची घोषणा. व्यापार तुटही कमी होणार. विराट कोहलीची कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. चौदा वर्षांच्या कारकिर्दीत तीस शतकं तर एकतीस अर्धशतकं. नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय दहाच्या बातम्या एबीपी माझावर आणि आता बातम्या सविस्तर.